नमस्कार.
अ, कुठून आला सर तुम्ही?
संविधानावरून.
सविन काय आणलं होतं माल?
शाप आणलेली.
अ, काय इथं असं जर पाऊस आला तर ही भाजीपाला भिजणार आहे, तुम्ही सोबत काय आणलं होतं ताडपत्री वगैरे?
नाही, काय नाही.
काय बाजार समितीने काय केलं पाहिजे? काय अपेक्षा?
काय केलं केलं पाहिजे त्यांनी, निवारा वगैरे केलाच पाहिजे ना, पण काहीच आल्यानंतर काहीच निवारा वगैरे नसतो. केलं पाहिजे त्याची काहीतरी व्यवस्था केलीच झाली, केलीच पाहिजे.
ठीक.
आम्ही व्यापारी प्लस शेतकरी पण आहे.
हा, काय हरकत नाही, ठीक आहे.
हा हा गणेश गावडे, गावडेवाडीला.
अ, सर नाव काय आपलं आणि राहायला कुठं आहात तुम्ही? आता इथं काही शेतकरी संघटनेचे अ, स्थानिक पुढारी आले होते, त्यांचं म्हणणं आहे की आपल्या बाजार समितीकडे पर्यायी जागा असताना देखील पुन्हा नव्याने एक महागडी जागा म्हणजे ती सात लाख अ, एक गुंठा अशा पद्धतीने बत्तीस कोटी रुपये खर्च जमीन घ्यायचा घाट घातला जातोय. कसं पाहता?
जागा खरेदी न करता ज्या जागेवर आत्ता जी जागा आहे त्या जागेवर मार्केट उभारणी केली तरी अतिउत्तम होईल. ते जागा खरेदीच करू नका ना. जागा खरेदी करायचं काय कारण आहे? आत्ता पण जागा आहेच ना ऑलरेडी शिल्लक आपल्याकडे. जागा त्याच जागेवर जर शेड वगैरे मारून हे जर शेतकऱ्यांचं जर हाल होत्यात ते जर थांबवलं ते ते अतिउत्तम होईल. ते जागा खरेदीच करू नका.
सभापती संजय काळेंचं असं म्हणणं आहे की अ, मोठमोठे मला प्रोजेक्ट उभारायचे आहेत, कोल्ड स्टोरेज उभारायचे आहे, म्हणून तीच जागा घेणं गरजेचं आहे आणि संचालक देखील त्यासाठी अ, मला सांगतात, ठराव पण केलाय.
नाही, ते काही सांगू शकत नाही आम्ही, म्हणजे समजा काय ठराव असतील ते माहीत नाही आम्हाला. पण सध्या तर शेतकऱ्यांची वनवन आहे इथं मार्केटमध्ये. पाऊस जर आला तर माल टाकायला जागा नसते, तर फक्त पर्यायी जागा त्यांनी शेड वगैरे मारून उभारून द्यायची एवढं. बाकीचे प्रोजेक्ट बाकीला बाकी म्हणजे बाजूला राहू द्या. पहिले धाना मेथीचं जे ओपनला पडतंय सगळं त्याची पहिली सोय लावावं त्यांनी, बाकी काहीच नाही. बाकीचे प्रोजेक्ट नंतर आले तरी चालतील ना, असा मुद्दा आहे.
टोमॅटो मार्केट तिकडं हस्तांतरित केलं तर मग ही जागा पुरी पडू म्हणजे
हा, मग पुरी पडेल ना, पण तरी ओपनलाच पडणार ना सगळं. हे सगळे शेतमाल या शेडमध्ये शेडमध्ये बसला पाहिजे ना शेतमाल. धाना मेथी असं पीक आहे, एखाद्या वेळेस जर तेजी जर झाली तेजी तर इथं एक शेडमध्ये सुद्धा सगळे माल पडू बागू शकते मग शेडमध्ये. आणि जर मंदी झाल्यावर इथं आहे ना अख्खे शेड बागून इथं ओपन मैदानात पडून सुद्धा माल बाहेर पडायचा, असा विषय. आम्ही बोलू शकतो का बा हे जे आता ओपनला माल पडतात याचा फक्त निवाऱ्याची सोय त्यांनी करावा, आम्हाला बाकी काहीच बोलायचं नाही.
निवारा केली पाहिजे. हे आता आलं भिजले तर काय करणार आम्ही?
हा, हे काय होतं प्रत्येक शेतकऱ्याला कांदा नाही ना.
सगळं आलो एवढ्या लांबून आले, आमचा माल जर भिजलाय जुमेदार कोण याला? काहीच भेटणार नाही. गाडीवाल्याला भाडं देणार, माणसाला बायांना देणार काय आम्ही? याची व्यवस्था तर केली पाहिजे ना. काय मंचरला मार्केटला कसं आहे तरकारी, इथं आहे का व्यवस्था? आहे का व्यवस्था?
आहे या ठिकाणी शेड.
नाही नाही, मंचरला जे टायमाला आपण तरकारीच आहे आतमध्ये गेल्यानंतर पहिले उभं राहायला जागा नव्हती, आता आहे का नाही? कसं बांधलेलं आहे, हा केलंय सगळं आहे.
आता पूर्ण त्याच्यावर डोम वगैरे केलेला आहे, भाजीपाला काय भिजत नाही.
हा, मग इथं तसं आहे का? आता जर फुल पाऊस आला काय करणार शेतकरी? सगळ्यांनी प्रत्येकाने कागद आणलाय का? सगळं सगळं जाणार.
कांदा मार्केटचं कसं आहे तसं बनवलं तरी अतिउत्तम आहे.
म्हणजे इथं इथं काहीच नाही ना, आता इथं करायचं काय?
इथं काहीच नाही. हा.
मग
जागा घेण्यापेक्षा त्यांनी याच्या सुधारणा जर केलं तर चांगलं होईल.
हा
जागा घ्यायची काय गरज लागत नाही असं वाटतं.
हा बुवा, म्हणजे काहीतरी केलं पाहिजे ना.
आधी ही सुधारणा करा, मग तुम्ही बघा. ह्याच्यात नाही पुरलं तर मग जागेचा प्रस्ताव ठीक आहे, पण हे याला काहीच नाही करायचं, दुसरीकडे घेणं काय योग्य आहे का?
बर, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कसं पाहता भाऊ?
नाही, इथं शेडची गरज आहे.
कांदा मार्केटला कसं शेड आहे,
काल
हम्म.
एकदा शेड बनवलं का ते लाईफ टाईम राहील.
माऊली शेट्टी प्रतिक्रिया केली ती बरोबर आहे.
काय त्यांचं म्हणणं आहे की एवढी महागडी जागा घ्यायला नकोय.
हा, नको आहे, नको आहे. हाय त्या जागी डेव्हलप करावं आणि त्याला पहिलं प्राधान्य द्यावं, नंतर काय असेल ते नंतर करावं.
उरलेले पैसे नंतर खर्च करावा, आहे की नाही? आता जे आहेत पैसे याच्यात अं, कांदा मार्केट सारखं जर इथं झालं तर भाजीपाला काय भिजणार नाही आणि मंदीत पण भिजणार नाही आणि तिजीत पण भिजणार नाही.
हम्म.
त्याच्यानंतर मग उरलेले पैसे उर आणि त्यावेळेस पुढलं काही विचार करू शकतात ना.
मग बाजार समितीकडे एवढे पैसे आहेत, मग हे शेड वगैरे का करत नाही, काय वाटतं तुम्हाला?
आता ते त्यांच्यापर्यंत, आता आपण काय सांगू शकतो.
एक शेतकरी काहीच बोलू शकत नाही.
हा हा.
भाऊ, तुम्ही कुठून आलात?
मांजरवाडीच.
मांजरवाडीचे. काय झालं पाहिजे इथं? अ, आता भाजीपाला तर तुम्ही पाहताय का उघड्यावर आहे?
सुविधा भेटल्या पाहिजेत, सुविधा भेटल्या पाहिजे शेतकऱ्यांना. अं, माल टाकायला जागा पाहिजेत. आता काय होतं, इथं टोमॅटो मार्केट असल्यामुळे शेडमध्ये टोमॅटोवाले टाकून देत नाही, त्यांची गाळे आहेत. त्याच्यामुळे इथं कुठंतरी तुम्ही नवीन जागेत करा, कुठं पण करा, फक्त सुविधा द्या आम्हाला, बाकी नाही काय अडचण.
शेतकऱ्यांचा माल फक्त उघड्यावर राहिला नाही पाहिजे, पावसाने भिजला नाही पाहिजे.
शेतकऱ्यांना माल उघड्यावर नाही पाहिजे.
काय होतंय दिवसभर जीव काढून, हा पावसाळ्यात पावसाळ्यात लय तकलीफ.
मग ही तकलीफ कधी होती? ह्या तीन महिन्यात जास्त तकलीफ होती आम्हाला पावसाळ्यात. बाकी तुम्ही जागा घ्या, अं, अजून घ्या जागा, जागा घेतल्याबद्दल आम्हाला काय अडचण नाही, आम्हाला फक्त सुविधा पाहिजेत.
आणि उन्हाळ्यात उन्हाळ्यात पण आहे ना माल बाहेर टाकले ना या या कोब्यावर, उन्हाळ्यात पण आहे ना दाना मेथी जर या कोब्यावर टाकली का प्रत्येक शेतकऱ्याला वकल पांगूनच द्यावं लागतं व्यापाऱ्याला, नाही तर व्यापारी वक्कल भरत नाही.
सुविधांचा अभाव आहे, बाकी व्यवस्था चांगली.
ही शोकांकी आहे, कारण की या कोब्यावर आहे ना वकल गरमच होत्यात.
हम्म, हम्म.
या कोब्यावर वकल म्हणजे हे मातीवर पडली पाहिजे माल. तिकडे शेड करा, तुमची जी मार्केटची जागा आहे ना तिकडे शेड करा, तिकडे जा ना मेथी मार्केट तिकडे हलवा तुम्ही, टोमॅटो मार्केट तरकारी इकडे इकडे राहू द्या ना दाना.
होऊ शकतं अरेंज.
हा हे होऊ शकते ना.
कुठे ऍडजस्ट होऊ शकते, फक्त सुविधा जिथं भेटेल तिथं कुठे ऍडजस्ट होते, काय अडचण नाही.
अहो काय होतं, हा दाना मेथी मार्केट तिकडे हलवा तुम्ही, काय चालू.
शेतकऱ्यांना काय नाही तिकडे पाहिजे का इथं पाहिजे असा काय विषय नाही.
हा फक्त त्यांच्या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे.
व्यापाऱ्यांनाही कुठे असं आहे, तुम्ही तिकडे द्या, इथं द्या, कुठेही द्या, फक्त सुविधा द्या, बाकी काय अडचण नाही इथं.
व्यापारी कुठे जाणार आहे माल घ्यायला, तिकडे पण जाऊ शकते, तिथे घेऊ शकतात माल.
बाकी व्यवस्था चांगली आहे, सगळं चांगलं आहे, मार्केटचा कारभार पण चांगला आहे, म्हणजे आडतदारांचा कारभार चांगला आहे, बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांचा कारभार चांगला आहे, इथं सगळं चांगलं आहे, फक्त थोडी सुविधांचा अभाव आहे, बाकी
अहो सगळं व्यवस्थापन एक नंबर आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांची थोडी अडचण होते.
असुविधा आहे आणि त्यामध्ये काहीतरी
हा.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा, सगळे कर्मचारी वृंद पण चांगला आहे, आडदार चांगले आहे, साहेब लोक पण चांगले, सभापती साहेब पण चांगले. फक्त त्यांनी विचार असा केला पाहिजे का बा समजा तिकडे शेतकऱ्यांच्या बाबतीत समजा ना, आता इथं काय होतं, इथं शेड नाही करू शकत, इथं सगळा कोबा केलेला आहे, इथं साईडने गाळे पण पॅक आहे, इथं काय एक्स्ट्रा करू शकत नाही. समजा तिकडे ओपन आहे का नाही आपली जागा, ते मातीवर माल पडल्यावर गरम होणार नाही, काहीच नाही, इश्यूच नाही.
हो.
तिकडे जर ओपन शेड मारली त्यांनी नुसती, तुमचं दाना मेथी शेड मध्ये पडू शकतात ना हो. मातीवर माल गरम होती नाही, तुमचे उन्हाळ्यात टाका पावसाळ्यात टाका माल गरमच होत नाही.
काय होतं, हे सुविधा नसल्यामुळे ना इथं आता हा दिवसभर कोबा तापलेला आहे,
हो,
हा याच्यावर माल पडले
याच्यावर माल टाकल्यामुळे ना शेतकरी आणि व्यापारी यांच्यात संध्याकाळी वादावाद होत्यात का माल गरम झाला याच्यामुळे, बाकी
दोघांची वाद वादावाद होत.
लवकर खपलं नाही का मग?
एवढाच विषय नाही.
हा नाही नाही खपतो
लवकर नाही कापला तो इथं टाकला जातो, दोन तास माल कोब्यावर राहतो, तापलेल्या कोब्यावर, त्याच्यामुळे तो गरम होतो. आता ही हीट आहे ऑक्टोबरचं, ह्या हीटमध्ये ही तकलीफ जास्त होती, त्याच्यामुळे शेतकरी आणि व्यापारी यांच्यात वाद होत्यात, बाकी नाही काही विषय.
नाही, इथला एक टोमॅटो मार-, मार्केट इथं ठेवायचं किंवा हे-
नाही, टोमॅटोचा काहीच विषय नाही.
अहो टोमॅटो, हो टोमॅटो हा हो ऐका ना, विषय असा आहे,
टोमॅटो इथे राहिलं आणि धनाभाजी इथे राहिली तर विषय तसा काही नाही. फक्त ना तुम्ही शेडमध्ये जागा द्या, जागा नाही.
सगळं सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय माहिती का, बघा तरकारीवाल्यांनी पैसे देऊन गाळे घेतलेत, टोमॅटोवाल्यांनी पैसे देऊन गाळे घेतलेत, त्यांना हनवण्यात काय मजा नाही.
हम्म.
धना मेथीचे काय होणार, फक्त चार दाड आठ दारांचे फक्त चार ऑफिस तिकडे जाणार, बरोबर. आणि अं, शेतकरी माल कुठे पण टाकू शकतात ना, तो कसा आहे रोजचा रोज वेगळा शेतकरी असतो. तसंही झाले ज्यांनी गाडी टोमॅटोची गाडी विकत घेतली स्वतः, समजा ते आठ दारी झाली, त्यांना कशी शेड उपलब्ध करून देणार तुम्ही? परत इकडे सगळं तिकडे नेणार. शेतकरी फक्त धनामेथी मार्केट तिकडे गेलं तरी सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय अख्खा.
म्हणजे ती जागा आहे त्याच्यामध्ये ही सगळी पर्याय व्यवस्था उभं राहू शकते.
होऊ शकते ना, काय
शंभर टक्के होऊ शकते,
हा,
अडचणच नाही.
शंभर टक्के होऊ शकते.
तुम्ही कुठून आहे, तुमचं काय नाव आहे आणि क- गाव कोणतं?
गणेश शिंदे, गुंजाळवाडी.
गुंजाळवाडी. आता इथं माल ठेवायला म्हणजे रस्त्यावर माल ठेवावा लागतो, शेतकऱ्याचं नुकसान होतं, कसं पाहत?
नुकसान आहेच ना.
आता एक चर्चा पण चालू आहे की अ, हे मा मार्केट स्थलांतरित करण्यासाठी अ, एक नवीन जागा खरेदी करू पाहत आहे. बत्तीस कोटी रुपये त्याच्यावर मार्केट समिती खर्च करणार आहे. गरज आहे का त्याची, का इकडे एक जागा आहे पर्यायी?
जुनी ज जुनी जागा आहे तिथं स्थलांतर केलं तरी चालेल ना, काय अडचण नाही.
अच्छा,
नवीन जागा आता त्यांच्या संचालकांच्या अनुषंगाने काय काय कशा पद्धतीने घेतली आपल्याला सांगता येत नाही ना शेतकऱ्यांना.
म्हणजे नवीन जागेची गरज नाही, त्या जागेत होऊ शकतं असं तुमचं म्हणणं आहे.
हो, होऊ शकतं ना.
ठीक, नमस्कार. आपलं काय नाव आहे आणि कोणतं गाव?
निलेश मोरे, शिरोली.
काय आणलं होतं बाजार?
जाना.
धान आणलं होतं. आता धाना तर उघड्यावर आहे, आता आपल्या डोळ्यासमोर दिसतोय. आता बाजार समितीने असा निर्णय घेतलाय का इथं धाना वगैरे ही पिकं तुमची अं, रस्त्यावर ठेवावं लागतात, त्यासाठी एक नवीन बत्तीस कोटी रुपये खर्चून तेरा एकर जमीन घेते, कसं पाहताय इकडे?
नाही, तशी गरज आहेच ना, जागेची गरज आहेच.
हम्म.
त्या जागेमध्ये काय प्रॉब्लेम म्हणजे माहिती का, म्हणजे तिथं अजून म्हणावं असं काही हे झालेलं नाही त्या जागेमध्ये. आणि आता ही मार्केटच्या जवळची जागा जी पाहते इथं, त्या जागेत मग म्हणजे थोडंसं हे होईल असं वाटतंय. कारण तिथं दोन वेळा ट्राय केला होता, तिथं व्यापार करण्याचा प्रयत्न पण केला होता, धना मार्केट तिथं गेलं पण होतं, पण योग्य असा प्रतिसाद शेतकऱ्यांकडून मिळाला नाही आणि व्यापाऱ्यांकडून मिळाला नाही. आणि पर्यायी जागा घेतली तरी काय हरकत नाही.
ही जी जागा
आता त्याचे पण जी घेतलेली पूर्वीची जी जागा आहे तिची किंमत वाढचीच आहे ना. भविष्यात घेतली तर इकडे घेतली तिथे फायदेशीरच राहणार आहे.
बर, म्हणजे ती जागा घेतली तरी काय हरकत नाही, एक गुंतवणूक म्हणून अं, बाजार समितीचा.
योग्यच आहे, हा फायदेशीरच आहे. नाहीतरी मार्केट आपलं म्हणजे भविष्यात वाढतंच आहे किंवा आपलं मार्केट हे होणारच आहे, डेव्हलप होतच आहे, त्याची गरजच आहे भविष्यात. आणि भविष्यात त्यांचं म्हणणं आहे का पर्यायी जागा पुढे उपलब्ध होऊ शकणार नाही, त्या दृष्टीने त्यांनी जे उचललेले पाऊल योग्यच आहे,
पण त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे की कोल्ड स्टोरेज वगैरे ते होऊ शकतं, त्याचं असं त्यांचं स्वप्न आहे.
होऊ शकतं, बरोबर ना. त्यांची गरजच आहे, त्याची गरजच आहे. आज जी प-, परिस्थिती चालू आहे, आज कसं होतं, आता दोन दिवसापूर्वीचं मार्केट किंवा चार दिवसापूर्वीचं मार्केट आणि अजून दोन दिवसानंतर आता व-, व-, पावसाळी वातावरण किंवा सांगितले उद्या दोन दिवसांनी पाऊस सांगितले, शेतकऱ्यांची अशी परिस्थिती असते, शेतकरी काय, अ, म्हणजे म-, पाऊस येणार किंवा हे होणार, कवळा माल काढतो किंवा हे, तोच माल जर कोल्ड स्टोरेजला पडला शेतकऱ्याला दोन रुपये फायदा होऊ शकतो ना भविष्यात.
माऊली खंडागळे जे या बाजार समितीचे संचालक आहेत आणि अन्य दोन संचालक, त्यांनी या प्रक्रियेला विरोध केला. एवढी महागडी जागा घ्यायची गरज नाही, दुसरीकडे व्यवस्था असताना
नाही, त्यांनी उपलब्ध करून द्यावा दुसरी स्वस्तातली जागा, ती घ्यायला ती तयार होतील संचालक मंडळ.
त्यांनी एखादी स्वतःची म्हणजे त्यांच्या जवळच्या एखाद्या व्यक्तीची जागा उपलब्ध करून द्यावं, ते घ्यायला तयार होतीलच नाही संचालक मंडळ.
मग ते असा विरोध का करतात? काय तुम्हाला काय वाटतं?
त्यांना विचारात घेतलं नसेल किंवा त्याच्यामध्ये त्यांचे काहीतरी हे असलं, साटलोटा असू शकेल असा त्यांचा विचार असेल, म्हणून त्यांनी ते डावललं असेल.
बरं ठीक आहे. संजय का काळे यांच्यामध्ये काही साटलोटा असेल असं त्यांचं माऊली खंडागळ्यांवर शंका देखील शेतकरी घेत आहेत, कसं पाहता?
नाही, साटलोट असेल असं काही नाही आहे. आता संचालक मंडळ संजय काळे साहेबांबरोबर बरेचसे संचालक आहेत आणि विरोधात दोन तीन संचालक आहेत आणि विरोधकांचं काम असतं जे चुकीचं काम चाललंय त्या चुकीच्या कामाच्या विरोधात बोलणं हे विरोधकांचं काम आहे. त्यामुळे माऊली शेठ खंडागळे जे आहेत ते या जागेला विरोध करतात, तो योग्यच आहे. कारण कारण नसताना तुम्ही जर जमीन खरेदी करत असेल, मार्केट कमिटीकडे दहा एकर जागा आहे इथंच आणि हा वेटच आहे. जर इथून दलालांना घेऊन गेलं, तिथं दलालांनी सांगितलं इथं मार्केट काय होणार नाही त्यांना, मी ते शेतकरी तिथं माल घेऊन जातील ना, अडचण काहीच नाही. आणि तिथं फक्त आपल्याला काय करायचे, शेड मारायचे, या व्यतिरिक्त काहीच काम नाही. आणि अनेक शेतकऱ्यांनी या ठिकाणी सांगितलंय त्या ठिकाणी आपण जर धानामेथीचं मार्केट नेलं तर इथं बऱ्यापैकी प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकते. बाकीचे जे
गुंतवणूक म्हणून जर त्या गुंतवणुकीचे चार पैसे वाढणार असेल तर ती जमीन घ्यायला हरकत काय, असं देखील एक शेतकऱ्याने मुद्दा मांडला.
बाजार समिती ही गुंतवणुकीसाठी नाही, बाजार समिती शेतकऱ्यांच्या शेतमालाचं विक्री आणि विपणन व्यवस्था करण्यासाठी. शेतकऱ्याचं काय होतंय, शेतकरी चांगला माल पिकवतो परंतु त्याची विक्री आणि विपणन व्यवस्था ही बळकट नाही. पवार साहेबांचं एक पुस्तक मी मध्यंतरी वाचलं की ही बाजार समिती हे शोषण मार्ग, थोडक्यात एक शेतकऱ्यांचं शोषण करण्यासाठी व्यवस्था उभारलेली आहे. आणि मधल्या काळामध्ये तर तसंच होतं, परंतु आता शेतकरी पण हुशार झालेला आहे, सोशल याच्या सगळं ऑनलाईन झालेलं आहे, सगळं तंत्रज्ञान प्रगत झाल्यामुळे शेतकऱ्यांना कोणत्या बाजार समितीमध्ये काय भाव चाललाय हे आता कळतंय.
हम्म बोला, गाडी आहे.
त्यामुळे बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं शोषण थांबलेलं आहे. परंतु या विक्री आणि विपणन व्यवस्थेमध्ये अनेक बदल करणे गरजेचं आहे आणि ते बदल हे बाजार समितीच्या माध्यमातून आपण करू शकतो. त्यासाठी फक्त योग्य संचालक मंडळाने निर्णय घेणे गरजेचं आहे. बाजार समितीकडे जर पैसा उपलब्ध असेल, जागा तुमच्याकडे ऑलरेडी अवेलेबल असताना इतर तुम्ही सुविधा द्या.
हम्म बोलत राहा बोलत राहा.
सुविधा जर दिल्या तर ह्या जो शेतमाल आज उघड्यावर पडलाय तो शेतमाल उघड्यावर पडला नसता. जर बाजार समितीकडे पैसे होते तिथं शेड मारला असतं, ठराविक चार पाच मला वाटतं तिथं दानामेथीचे दलाल आहेत, त्या दलालांना त्या ठिकाणी ऑफिसेस दिले असती, तिथं शेतमाल विक्रीला चालू केले असते, सर्व माल तिथे गेला असता.
बर, मग आता हे सगळी प्रक्रिया चाललेली आहे, एक संशय निर्माण झालेला आहे या प्रक्रियेविरुद्ध का बाबा मोक्याचीच जागा कशाला पाहिजे आणि एवढे पैसे का द्यायचे पर्याय जागा असताना.
हम्म
याबाबत आता शेवटचं काय सांगाल, या मागचं नक्की कारण काय असू शकतं, काय आर्थिक काय घोटाळा असू शकतो, कसं पाहता?
आर्थिक देवाणघेवाण देखील याबाबत होऊ शकते अशी आम्हाला शंका आहे याबाबत. कारण कारण नसताना जर तुम्ही सात लाख वीस हजार पंचवीस हजार काय जे आहे सात लाख अकरा हजार रुपये किमतीची जागा त्या ठिकाणी घेत आहे आणि या ठिकाणी शेडची गरज असताना ती मला वाटतं दहा वर्षापूर्वी जागा घेतली असेल ती बाजार समितीने, पण तिथं कुठे चौदा वर्ष झाले अजून काहीच काम केलेलं नाही.
अकरा हजार सात लाख चौदा वर्ष झाली.
त्या ठिकाणी कुठे एक शेड नाही का किंवा काही अं, बाजार समितीने कुठलं अं, नवीन प्रक्रिया राबवली. आज इथे एवढी गर्दी होते, तरकारी मार्केट इथंच, धना मेथीचं इथंच, टोमॅटोचं इथंच, परंतु कुठल्याही प्रकारची हालचाल केलेली नाही. परंतु ती जागा घेण्यासाठी एवढी घाई का, यामुळे शंका निर्माण होते.
ठीक आहे, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद.